हाय फ्रेंड्स, आपण आलेलो आहोत बिग बॉसच्या घरात. तर चला या. फायनली मोठी बिग न्यूज की बिग बॉसमध्ये एंट्री भेटलेली आहे नवऱ्याला आणि मला आणि संपूर्ण बिग बॉसचं घर मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि एंट्री कशी झाली, काय झाली, बिग बॉसने आम्हाला कसं बोलावलं, काय झालं, हे संपूर्ण माहितीसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. आज रात्री 8 वाजता, म्हणजे रोज रात्री 8 वाजता 11 जानेवारीपासून कलर्सवर आणि हॉटस्टारवर बिग बॉस मराठी पाहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hopes तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. काल या भाऊंचा मला कॉल आला होता की मी पिकअप करायला येणार आहे तुम्हाला, आणि रात्री मी यांना कॉल लावला तर त्यांच्या वाईफने माझा आवाज ओळखला आहे ना?
हो.
<laughs> तर त्यांनी मला पुन्हा कॉल लावला की ताई, मी तुमचे व्हिडिओ बघितले, तुम्ही मुंबईला जात आहे ना? म्हटलं हो हो, मी जात आहे. आवाजावरून ओळखलं त्यांनी, रिटर्न कॉल लावला. आणि खूप छान आहे यांचा स्वभाव वगैरे आणि आवडलं. प्रवास जर म्हणजे चांगल्या व्यक्तीसोबत असल्यानं प्रवास करण्यात पण मजा येते आणि खरंच खूप छान सर्व्हिस देत आहे ते. तर आता आम्ही इथं थांबलो होतो नाश्त्याला. कोणतं गाव आहे हे?
हे फुटबॉल आहे, एक्सप्रेस हायवे, खोपोली.
खोपोलीमध्ये थांबलो होतो नाश्त्याला आणि आता आम्ही निघत आहोत इथून पुढं. तर सगळ्यात पहिले मला ना कलर्स मराठीवरून कॉल आला होता की तुम्हाला बिग बॉस मराठीमध्ये तुम्ही इंटरेस्टेड हा का? नंतर आम्हाला 5 तारखेला बरोबर 5 वाजता गाडी आली होती बिग बॉस मराठीकडनं घ्यायला. नंतर आम्ही मुंबईमध्ये दाखल झालो आणि जिथं बिग बॉस मराठी शूट केल्या जातो त्या साईटवर पोहोचलेला आहो. आणि रितेश भाऊला पाहून तर एवढा आनंद झालेला होता, मला तर अक्षरशः वाटत होतं मी स्वप्न बघत आहे की काय. हाय फ्रेंड्स, आपण आलेलो आहोत बिग बॉसच्या घरात. तर चला या.
काय बोलताय, इथे कसं काय तुम्ही?
तुम्ही इथं कसं काय? लक्ष ठेवा जरा.
हो, काय का?
इथं मुली असतात ना.
मग असू दे ना, इथे गेम खेळायचा आपल्याला, दुनियादारी थोडी करायची.
हा, मुली असतात इथं, बचून राहा बरं, बघा मग सांगू नका.
हो, आता मी सूट दिले त्यांना, बिग बॉसच्या घरात आले तर ते दुनियादारी करणारच.
हो का? तुम्ही पण दिली का सूट?
हा?
तुम्ही पण दिली?
सूट म्हणजे टास्क साठी, खेळायसाठी.
हा.
म्हणजे नाही हो, लगेच ठीक आहे.
गेल्या गेल्या आम्हाला मस्तपैकी चहा वगैरे देण्यात आला आणि घ्यायला तर गाडीच आली होती आम्हाला. त्याच्यानंतर आम्हाला आत सोडण्यात आलं. आत म्हणजे आपल्याला जसं पट्टी वगैरे बांधून घेऊन जातात, त्याच्यामुळे माहिती पडत नाही आपण कोणत्या साईडने गेलो आणि कोणत्या नाही. पट्टी उघडल्याबरोबर सगळ्यात अगोदर माझी भेट झालेली आहे स्ट्रॉंग संजोग दादा आणि त्यांच्या फॅमिलीशी. खूप दिवसानंतर आमची भेट झाली होती, त्याच्यामुळे थोड्या गप्पा शप्पा वगैरे केलेल्या आहेत. आणि खूप म्हणजे खूप छान ट्रीट करतात बिग बॉसवाले आणि आपल्याला खूप म्हणजे असं नाही का मान सन्मान आणि खूप छान बोलतात. आणि संपूर्ण बिग बॉसची जी टीम आहे ना ती खूप कोऑपरेटिव्ह आणि खूप छान आहे.
तर त्याच्यानंतर आम्ही एंट्री केलेली आहे आतमध्ये. तर आतमध्ये तुम्ही बघू शकता, आतमध्ये गेल्या गेल्या इथं आहे डायनिंग टेबल. खूप छान आणि प्रशस्त असा डायनिंग टेबल आहे. आणि मागच्या साईडला तुम्ही बघू शकणार आहे की किचन आहे. आणि किचन तर एवढी सुंदर होती ना की खूप सुंदर होती. म्हणजे अक्षरशः मला तर असं वाटत होतं ना मी स्वप्नच बघत आहे. काही लोकांच्या कॉमेंट आल्या होत्या की ही जर बिग बॉसमध्ये असली ना तर आम्ही बघणारच नाही. परंतु कसं आहे, एखाद्याच्या हातातलं तुम्ही ओढू शकता, परंतु त्याच्या नशिबातलं तुम्ही कधीच ओढू शकत नाही. आणि ज्याच्या मागं स्वामी आणि स्वामींची शक्ती आहे ना, त्याचं वाटोळं कधीच होऊ शकत नाही. एवढं तर मला अनुभव आहे आणि मी अनुभवातूनच प्रत्येक गोष्ट शेअर करत असते. तर आम्ही हे इथं ना 5 तारखेला गेलो होतो, परंतु त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की जोपर्यंत आम्ही तुम्हाला कमांड देत नाही तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ अपलोड करायचा नाही. तर ही आहे बिग बॉसची किचन, जिथं गॉसिप केल्या जातात, छान छान पदार्थ पण शिजवल्या जातात आणि काही काही म्हणजे हे पण केल्या जातात. तिथं बाकीचे पण क्रिएटर आलेले होते आणि खूप सारे मोठे मोठे पुण्यातले, मुंबईतले फेमस असे क्रिएटर आलेले होते. ही होती किचन, ते होतं फ्रीज आणि सर्व मग आम्ही उघडून वगैरे बघितलं. मग इथं ताईसोबत आणि आईसोबत थोडे फोटो वगैरे शूट केले आणि पुन्हा एकदा आत एंट्री घेतली. तर इथं एंट्री घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता ही आहे वॉशरूम. म्हणजे हे वॉशरूम पण एवढी बढिया होती ना, आणि जागोजागी ना म्हणजे त्यांनी कॅमेरे लावलेले होते. प्रत्येक ठिकाणी कॅमेरा होता, जेणेकरून जे काही कुठेही हालचाल होणार ना तर ते हालचाल शूट केल्या जाऊ शकते, म्हणून प्रत्येक ठिकाणी कॅमेरे वगैरे होते. आणि जसं आपण टीव्हीमध्ये बघतो ना सेम तसंच ते ओरिजिनलमध्ये आहे. आणि इथं जाण्याचं आपलं स्वप्न पूर्ण झालं ते बघून अक्षरशः मला रडू हसू की काय करू तेच वाटत नव्हतं.
हाय फ्रेंड्स, ही बेड बघा किती सुंदर आहे, मस्त बेड आहे. आणि आपण बिग बॉसच्या घरात आहो, घरात आपलं स्वप्न पूर्ण झालेलं आहे, माहितीये का?
तर तुम्ही सुद्धा आज रात्री म्हणजे 11 तारखेपासून रोज रात्री 8 वाजता कलर्स मराठीवर आणि हॉटस्टार जिओ स्टारवर पाहायला विसरू नका बिग बॉस मराठी.
हे बघा किती छान आहे, हे बघा मिरर बघा किती सुंदर आहे. वाव, पण माझ्या थोबाड काळं दिसत आहे.
कोण खेळणार, कसं खेळणार, कोण स्पर्धक आणि ट्रॉफी कोण घेऊन जाणार यावेळेस, याची जशी तुम्हाला हे आहे ना तशी मला पण आहे.
हे बघा किती सुंदर आहे. हे बघा इकडं
तर तुम्हाला आवडणार का पाहायला नक्कीच सांगा कॉमेंट बॉक्समध्ये. त्याच्यानंतर ही कॅप्टन रूम आहे. म्हणजे या कॅप्टन रूममध्ये जाण्याचं आणि राहण्याचं प्रत्येकाचं स्वप्न असते आणि खरंच कॅप्टन रूमसुद्धा खूप छान होती.
कशी दिसते मी, खूप मजा येते, खूप मजा येते माहितीये का? आणि इथं आपल्याला बसायला मस्तपैकी चेअर पण आहे, मस्तपैकी बसायचं, राडा करायचा राडा.
नंतर इथं बसायला चेअर होती, म्हटलं चला थोडेसे फोटो व्हिडिओ पण काढून घेऊ घ्या, कारण आता बिग बॉस मराठीमध्ये पुढे कधी येण्याचा चान्स कधी मिळतं काय माहिती.
जलने वालों की।
नंतर आहे बाहेरचा हॉल. तर इथं जे बाकीचे स्पर्धक आहे ना त्यांच्यासाठी सुद्धा खूप छान अशी बेडची व्यवस्था केलेली होती. तुम्ही बघू शकता चढण्यासाठी खूप छान अशा पायऱ्या होत्या. तर जे बिग बॉस मराठीची टीम होती ना त्यांनी प्रत्येकाचं एक हे घेतलेलं होतं, म्हणजे हे म्हणून दाखवा ते म्हणून दाखवा, असं माझ्या इन्स्टाच्या याच्यावर बघून जाऊ शकता तुम्ही. तर मी इथं पण मग थोडासा शूट वगैरे करून घेतला. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की किती सुंदर असं आहे, अक्षरशः म्हणजे असं वाटतं की आपण कुठं आलो आणि कुठं नाही. खूप खूप छान बिग बीचा हाऊस आहे, तुम्ही बघू शकता. सर्व क्रिएटर लोक इथं आलेले होते आणि प्रत्येकजण प्रत्येकाचा शूट करत होता.
चला, आपलं एक दिवसाच्यासाठी का होईना स्वप्न बिग बॉस मराठीमध्ये जाण्याचं पूर्ण झालं. कलर्स मराठीसोबत आपले व्हिडिओ जॉईन झाले, कोलॅबरेशन भेटलं आणि खूप छान भेटलं. कारण कसं आहे, स्वप्न पूर्ण झाले पाहिजे, एक दिवसासाठी का होईना झाले पाहिजे. नंतर ही जी की आहे त्याच्या मागं भरपूर असं कटकारस्थान रचल्या जातात आणि इथं असं मोठा एक इथं शाळा घेतात रितेशजी ना, कंटेस्टंट जे असतात ना त्यांची शाळा घेतात. तर इथं खूप छान असा सोफा आहे, समोर TV आहे, तर इथं त्यांची शाळा घेतल्या जाते, तुम्ही बघू शकता. आणि म्हणजे एवढं छान वाटत होतं ना की असं वाटत होतं की मी काय करून काय नाही, सुचतच नव्हतं. तरी पण जेवढं होणार तेवढे व्हिडिओ वगैरे शूट केलेले आहेत. खूप छान क्रिएटर भेटलेले आहेत, सगळ्यांसोबत फोटो व्हिडिओ पण काढलेले आहेत आणि भारी वाटतं आपल्यापेक्षा जेव्हा दुसरे क्रिएटर भेटतात आणि कुठंतरी आपण अचिव्हमेंट करतो ना, तेव्हा खरंच खूप भारी वाटतं. आणि मी कधी स्वप्नातसुद्धा विचार केला नव्हता की मी कधीतरी बिग बॉसच्या मराठीच्या सेटवर जाणार, तिथलं शूट करणार किंवा एक दिवसासाठी का होईना मला तिथं एंट्री भेटणार, असं माझं स्वप्न म्हणजे होतं आणि ते पूर्ण होणार एवढ्या लवकर अशी मला आशा नव्हती. तर हे ना वर आपल्याला जाण्याचा रस्ता आहे आणि इथं पण खूप छान सोफा आहे. बिग बॉसचं असं मोठं म्हणजे नावाचं हे लावलेलं आहे आणि वरून बघा खालचा शूट किती छान दिसतो, तुम्ही बघू शकता. जेवढं होणार तेवढं शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता काही सुटलं असेल तर मी बोलू शकत नाही. तर आपण वर एंट्री घेतलेली आहे आणि वर एंट्री घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता खालचं किती सुंदर दिसत आहे. बाकीचे जे क्रिएटर आहे ते पुन्हा मुंबई, कोल्हापूर, इथल्या सातारा या साईडचे होते आणि सर्व फेमस क्रिएटर होते, म्हणजे मिलियनच्या आयडीवाले होते सर्व. आणि माझीच ID फक्त 3च्या जवळपास होती, नाहीतर बाकीच्यांची ID खूप मोठी होती. आता तुम्ही म्हणणार तुला इथं कसं बोलावलं, तर मला ना खूप दिवसापूर्वी म्हणजे बिग बॉस मराठीवर माझा व्हिडिओ टाकण्यात आला होता. त्याच्यानंतर मला दुसऱ्या दिवशी एक फॉर्म पाठवण्यात आला होता इन्स्टालाच की हा डॉक्युमेंट फॉर्म तुम्ही भरून द्या. तर तो डॉक्युमेंट फॉर्म मी भरून दिला होता. नंतर काही दिवसांनी मला त्यांचा कॉल आला होता की तुम्ही इंटरेस्टेड आहे का बिग बॉस मराठीसाठी. मला तर असं वाटलं की आता मला ते याच्यासाठीच बोलावतात.
जिथं भांडणं होतात, भांडणं करतात लोक, आपलं गिपलं कोण नसते. ते आल्या नवरा बायको बी विरोधी पक्षामध्ये जातात, माहितीये का तुम्हाला?
हो यार.
मग
म्हणून लोक इथं भांडणं करायला.
मी तर सगळ्यासोबतच भांडणं करतो.
तुला तर माहित आहे आपल्या तर.
बरं गणेशजी, मी काय म्हणतो, ते चादरी बिदरी उशा बिशा घेऊन चालता का आपले?
100 वेळा भांडणं. ते घे एक, ते मला आवडली तिकडची.
हो का?
हा.
भरू काय? बॅगच तर नाही आणून दिली जाईल ना आपल्याला.
हो ना यार.
पण जेव्हा त्यांचा पुन्हा कॉल आला तर त्यांनी सांगितलं की तुम्ही आमच्या बिग बॉस मराठीमध्ये एक दिवसासाठी येऊ शकता, जाण्या येण्याचा खर्च वगैरे सर्व, तुमची राहण्या खाण्यापिण्याची सर्व व्यवस्था आम्ही करून. आणि त्यानंतरच काय म्हणतात तर म्हणजे तुम्हाला घरापर्यंत सोडायला गाडी येणार आणि घ्यायला पण गाडी येणार असे ते बोलत होते. आणि तुमचे कलर्स मराठीसोबत कोलॅबरेशन राहणार असं त्यांनी त्यांच्या अटी वगैरे सांगून दिल्या की आम्ही फक्त तुम्हाला कोलॅबरेशनसाठी बोलावता, तुम्ही इंटरेस्टेड असाल तर नक्कीच रिप्लाय करा. मी म्हटलं जाऊ द्या, एका दिवसासाठी काय होईना आपल्याला हवा तर करायला भेटते, बिग बॉस मराठीचं घर तर पाहायला भेटते आणि शूट करायला भेटतो, बस त्याचंच माझं समाधान आहे. तिथं जाण्या येण्यासाठी भरपूर हे पाहिजे, असेल आपलं नशीब तर नक्कीच एक दिवस आपण तिथे एंट्री घेऊच, परंतु जाऊ द्या कोलॅबरेशन मिळालं तेच खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. तर अशा पद्धतीने पूर्ण घर आम्ही शूट केलेलं आहे आणि हा आहे दरवाजा बाहेर जाण्यासाठी आणि आतमध्ये येण्यासाठी. तर माझा सर्व शूट झालेला होता, त्याच्यामुळे मी इथं थांबलेली होती आणि थोड्या वेळातच आम्हाला घ्यायला बिग बीचे येणार होते. त्याच्यानंतर आम्ही त्या घरातून बाहेर निघालेलो आहोत. तुम्ही बघू शकता आम्हाला गाडी आली होती घ्यायला, तर त्या गाडीत बसलेले आहोत. मेन म्हणजे ना जे ड्रायव्हर होते ना दादा, तर ते माझ्या फॉलोअर्सचेच मिस्टर होते आणि त्यांनी भरपूर गोष्टी सांगितल्या बिग बॉस मराठीच्या वगैरे, हिंदी मराठीच्या वगैरे. कारण ते म्हणजे जे हिरो हिरोईन असतात रितेशजी यांच्या फॅमिलीला नेणे आणणे जाणे खूप छान छान म्हणजे हिरो हिरोईन सेलिब्रिटी त्यांच्यासोबत त्यांचं फिरणं वगैरे होते, तर ते त्या सगळ्या गोष्टी आम्हाला सांगत होते. तर अशा पद्धतीने मग त्या फिल्म सिटीमध्ये, त्या मुंबईच्या फिल्म सिटीमधून आम्ही बाहेर एंट्री घेतलेली आहे. ही आहे मुंबईची फिल्म सिटी. तर ते सांगत होते की इथं इथं तो तो फोटो म्हणजे मूवी रिलीज झालेला आहे, इथं ती सिरियल रिलीज होते आणि ही मुंबईची फिल्म सिटी आहे जे मी कधीच बघितली नव्हती. परंतु चला आपल्या नशिबाने आणि आपल्या स्वतःच्या म्हणजे याच्यावर कुठं वशिलेबाजी नाही, कुठं ओळख नाही, परंतु स्वतःच्या कर्तृत्वाने आणि आपल्या स्वतःच्या मेहनतीने आपण प्रत्येक गोष्ट मिळवत आहोत, त्याचंच माझं समाधान आहे. आणि एक दिवसासाठी का होईना मी तिथं गेली, माझी स्वप्नपूर्ती झाली. याच्या व्यतिरिक्त आपली काही स्वप्नपूर्ती नाही. आणि माझ्यासोबत माझ्या नवऱ्याला सुद्धा एवढ्या मोठ्या स्टेजवर जायला भेटलं, अजून काय पाहिजे. कधी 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 बायकोच्या सक्सेस मागं नवरा असतो, परंतु माझ्यामुळे माझ्या नवऱ्याला बघा आज बिग बॉस मराठी पण पाहायला भेटलं, जे प्रत्येकाचं स्वप्न होतं. तर अशा पद्धतीने नंतर आम्ही घरी आलेलो आहो. म्हणजे मला तर झोपच लागली होती, कारण सकाळी मी खूप लवकर गेली होती.
चला, बिग बॉसमधून जाऊन आलेलो आहो बाबा. एक दिवसाचा आमचा टूर होता. बिग बॉसवाल्यांकडून आली होती ही गाडी.
अ?
बिग बॉसवाल्यांकडून आली होती गाडी, प्रेक्षकांना सांगत आहे.
हो हो.
बघा, आपल्याला बिग बॉस बोलावतो तर खूप सोय घेतो जाण्या येण्याची, जेवणाची. आणि दादांसोबत खूप छान प्रवास झालेला आहे. <laughs> भेटा मग पुन्हा.
नक्की नक्की. Okay, thank you.
<laughs> है ना? तुमचा कसा झाला प्रवास? चला, आता ते जात आहेत आणि त्यांची वाईफ माझे फॉलोअर्स आहेत, त्यांना thank you so much. <laughs>
नाही पण त्याला काय?
बम चांगली दिसून राहिली तू बी. बिचारे मनीषाचे स्वप्न होतं बिग बॉसमध्ये यायचं आहे ना.
काही नाही नो.
जाईन जाईन.
बिग बॉस.
मी पण जाणार.
तर आलेला आहो आम्ही.
तिथे गेले की बोर मारते.
बिग बॉसमधून आलेला आहो आम्ही. हा व्हिडिओ लेट अपलोड होणार आहे, लेट होणार आहे, कारण त्यांची कमांड आल्याशिवाय आम्ही हा अपलोड करत नाही, परंतु शूट करून ठेवत आहोत. आम्ही आलेला आहोत. कसं कसं वाटलं बिग बॉसचं घर गणेशजी? तुमची प्रतिक्रिया व्यक्त करा.
मस्त आहे.
आ?
मस्त.
मस्त आहे ना? जर जर मी गेली तर रायसान ना 3 महिने बरोबर? हा.
वा वा.
हां, चला तर मनीषाने खिचडी केलेली आहे, बघू शकता.
मला एकच घास द्या फक्त.
आता आम्ही जेवण करतो. तर 11 जानेवारीपासून कलर्स मराठी आणि त्यासोबतच जिओ हॉटस्टारवर तुम्हाला ही बिग बॉस मराठी पाहायला विसरू नका, रोज रात्री 8 वाजता. हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. अजून काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकता, जे मी तुम्हाला सांगितलं नसेल. बाकी कसं बोलावलं, काय बोलावलं, हे तर मी बाकीचं तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर केलेलंच आहो. म्हणून म्हणते, कष्ट करत राहा, मेहनत करत राहा, तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. फक्त स्वामींवर विश्वास ठेवा आणि कष्ट करा. Okay, bye.